Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिका हद्दीतील बोरगड परिसरातील पाणीपुरवठा विभागाचा हलगर्जीपणा समोर आला आहे. नाशिकमधील बोरगड परिसरातील पाणीपुरवठा टाकीच्या संरक्षणाचा प्रश्न समोर आला असून या परिसरातील पाणीपुरवठा टाकीच्या संरक्षण भिंती तुटल्या आहेत. या ठिकाणी या परिसरात आतमध्ये सहज कुणीही बाहेरचा व्यक्ती प्रवेश करू शकतो आणि या पाणीपुरवठा टाकीतून बोरगड परिसरातील नागरिकांसाठी रोज हजारो लिटर पाण्याचा पुरवठा केला जातो. मात्र या टाकीच्या संरक्षणाची जबाबदारी संबंधित विभाग घेत नाही. वास्तविक पाहता अशा अत्यावश्यक ठिकाणी चोख सुरक्षा असावी, मात्र या ठिकाणी सुरक्षेची कोणतीही काळजी घेतली जात नसल्याचे दिसून येत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.